दृश्यम चित्रपट तुम्ही पाहिला असेल. या चित्रपटाचे दोन भाग आले आणि या दोन्ही भागांमध्ये एक सस्पेन्स ठेवण्यात आलेला होता. तो म्हणजे त्या चित्रपटामध्ये मुलीची छेड काढणाऱ्या त्या मुलाचा खून होतो नकळतपणे, पण त्याची बॉडी मिळून येत नाही. पहिल्या पार्टमध्ये हा सस्पेन्स ठेवण्यात आला. नंतर जो दुसरा पार्ट आला त्या पार्टमध्ये देखील हा सस्पेन्स कायम राहिला. त्यामुळे दृश्यम चित्रपटाची जी चर्चा होते ती याचमुळे की त्या चित्रपटामध्ये त्या ज्या मुलाचा मृत्यू होतो त्याची बॉडी शेवटपर्यंत मिळून येत नाही. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की दृश्यम चित्रपट येऊन गेल्यानंतर त्याची चर्चा हा का करतोय, तर त्यालाही कारण तसंच आहे. कारण jalgaon जिल्ह्यामध्ये दृश्यम चित्रपटाच्या कथानकाला साजेसं एक खून प्रकरण घडलं होतं आणि या खून प्रकरणाचे देखील दोन पार्ट समोर आले. पण ज्या पद्धतीने दृश्यम चित्रपटामध्ये संबंधित तरुणाची बॉडी मिळून येत नाही, तसंच काहीसं कथानक या खून प्रकरणाचं देखील आहे. या प्रकरणामध्ये ज्या 60 वर्षीय सेवानिवृत्त परिचारिकेचा खून झालेला होता तिची बॉडी आजपर्यंत पोलिसांना मिळून आलेली नाही. नेमकं हे खून प्रकरण काय आहे, त्याचं नेमकं कथानक कसं आहे, हेच आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं lokmat.comमध्ये. मी प्रशांत बदाने. आपण ज्या खून प्रकरणाची चर्चा करतोय हे खून प्रकरण साधारण 10 महिन्यापूर्वी jalgaon जिल्ह्यामध्ये घडलेलं होतं आणि या घटनेमध्ये ज्या महिलेचा खून करण्यात आलेला होता त्यांचं नाव होतं स्नेहलता अनंत चुंबळे. स्नेहलता चुंबळे या jalgaon जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाच्या कर्मचारी होत्या आणि त्या सेवानिवृत्त झालेल्या होत्या. म्हणजे एप्रिल 2023मध्ये त्या सेवानिवृत्त झाल्या. त्यानंतर jalgaonमध्ये त्या पेन्शनचे पैसे काढणे असतील, इतर सेवानिवृत्तीनंतरचं प्रशासकीय कामकाज असेल, या निमित्ताने ते सातत्याने jalgaonत येत होत्या आणि याच दरम्यान त्यांचा खून झाला होता आणि त्यांचा खून झाला तो 30 लाख रुपयांच्या रकमेसाठी. आता हे संपूर्ण कथानक नेमकं कसं आहे हे सुरुवातीपासून आपण जाणून घेऊया. स्नेहलता अनंत चुंबळे या सेवानिवृत्त परिचारिका होत्या. त्या jalgaon जिल्ह्यामधली जी सरकारी नोकरांची सहकारी पतपेढी आहे त्या पतपेढीच्या वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी त्या jalgaonत आलेल्या होत्या आणि याच काळामध्ये त्यांची आरोग्य विभागातीलच त्यांचा जो सहकारी कर्मचारी होता जिजाबराव पाटील याच्याशी त्यांची फार चांगली ओळख होती. म्हणजे प्रशासकीय कामकाजानिमित्त त्यांचा एकमेकांशी संपर्क व्हायचा आणि याच ओळखीचा फायदा या जिजाबरावने घेतला. त्याचा जो सहकारी होता विजय निकम, या दोघांनी 30 लाख रुपयांच्या हव्यासेपोटी स्नेहलता चुंबळे यांचा खून केलेला होता. म्हणजे ज्यावेळेस सहकारी पतपेढीच्या बैठकीसाठी स्नेहलता चुंबळे या jalgaonत आलेल्या होत्या. त्यावेळेस स्नेहलता आणि जिजाबराव यांची भेट झाली. त्यानंतर त्यांनी सांगितलं की मला आता सेवानिवृत्तीनंतर फ्लॅट घ्यायचा आहे. म्हणजे सेवानिवृत्तीनंतर त्या नाशिकला त्यांच्या मुलाकडे राहत होत्या, नाशिकला त्यांना फ्लॅट घ्यायचा होता. त्याच वेळेस जिजाबरावने या संधीचा फायदा घेतला. त्याच्या डोक्यात एक कल्पना आली की हा पैसा आपल्याला कसा हडप करता येईल. या निमित्ताने ज्यावेळेस जिजाबरावने त्यांचा विश्वास संपादन केला आणि त्यांना सांगितलं की माझी काही बिल्डरांसोबत ओळख आहे, तुम्हाला माझ्या ओळखीतून फायदा करून देईल, कमी पैशांमध्ये तुम्हाला फ्लॅट घेऊन देईल. ही कल्पना स्नेहलता चुंबळे यांना देखील पटली. त्यामुळे जिजाबरावला सोबत घेऊन त्या बँकेत गेल्या. सेवानिवृत्तीनंतर आलेले 30 लाख रुपये या दोघांनी बँकेतून काढले. पण त्यानंतर स्नेहलता या गायब झाल्या होत्या, त्या नाशिकला परत आल्या नाही. त्यामुळे त्यांच्या कुटुंबियांनी नंतर jalgaon तालुका पोलीस स्टेशनमध्ये त्या हरवल्याची तक्रार देखील दाखल केलेली होती. आणि याच घटनेचा संपूर्ण तपास करत असताना पोलिसांनी ज्यावेळेस त्यांना क्ल्यू मिळाला की स्नेहलता चुंबळे यांनी jalgaonतून बँकेतून 30 लाख रुपये काढले होते, हा तपास करत असताना पोलिसांनी बँकेचे CCTV footage तपासले. त्यावेळेस जिजाबराव हा पैसे काढताना स्नेहलता यांच्यासोबत होता. त्यामुळे पोलिसांना तिथंच पोलिसांचा संशय बळावला. त्यांनी सुरुवातीला जिजाबरावला ताब्यात घेतलं, नंतर त्याचे कॉल डिटेल्स काढले. हे कॉल डिटेल्स काढल्यानंतर जिजाबराव हा त्याचा मित्र विजय निकम याच्या संपर्कात असल्याचं समोर आलं. त्यामुळे पोलिसांनी विजय निकमला देखील ताब्यात घेतलं. सुरुवातीपासून पोलिसांना या दोघांवर संशय होता. ज्यावेळेस तांत्रिक पुरावे त्यांच्या विरुद्ध होते, त्यामुळे पोलिसांनी जेव्हा पोलिसी खाक्या दाखवला त्यावेळेस दोघांनी हा गुन्हा कबूल केला. आता पोलीस देखील या मानसिकतेत होते की आता हा जो गुन्हा आहे हा ट्रेस झालेला आहे, म्हणजे त्याचा उलगडा झालेला आहे असं पोलिसांना वाटत होतं. पण खरा ट्विस्ट या प्रकरणामध्ये तेव्हाच आला ज्यावेळेस त्याला दृश्यम कथानक जोडलं गेलं. आता दृश्यम कथानक या साऱ्या घटनेमध्ये कसं जोडलं ते मी तुम्हाला सांगतो. ज्यावेळेस या दोघांनी स्नेहलता चुंबळे यांचा 30 लाख रुपयांसाठी खून केला, गळा आवळून त्यांचा खून केला होता. पण स्नेहलता यांची बॉडी म्हणजे मृतदेह पोलिसांना मिळून आलेला नव्हता. मग नंतर पोलिसांनी पोलीस कोठडीत असताना आरोपींकडून जी माहिती मिळालेली होती त्या माहिती आधारे धुळे जिल्ह्यातल्या शिरपूर तालुक्यातून जिथून तापी नदी वाहत जाते या तापी नदीमध्ये स्नेहलता यांचा मृतदेह खून केल्यानंतर टाकून दिल्याची कबुली आरोपींनी पोलिसांना दिलेली होती. पोलिसांनी या संपूर्ण घटनेचा तपास सुरू ठेवलेला होता. म्हणजे ज्या ठिकाणी या आरोपींनी स्नेहलता यांचा मृतदेह नदीमध्ये टाकल्याचं सांगितलं होतं त्या ठिकाणी पोलिसांनी बरेच दिवस सर्च ऑपरेशन राबवलं, पण त्यांचा मृतदेह मिळून आला नाही. दरम्यानच्या काळामध्ये हे सर्च ऑपरेशन सुरू असताना पोलिसांना त्या नदीमध्ये 3 ते 4 दुसरे मृतदेह मिळून आले.
त्यामुळे पोलिसांना या हत्याकांडाचा उलगडा करण्यासाठी स्नेहलता चुंबळे यांच्या कुटुंबियांचे DNAचे नमुने घेण्यात आले, पण ते जुळून आले नाही. त्यामुळे हे सारं प्रकरण जे होतं ते अजूनही सस्पेन्समध्ये आहे. आता हा झाला या कथानकाचा पहिला पार्ट की स्नेहलता चुंबळे यांची हत्या कशासाठी झाली, आरोपी देखील अटक झाले परंतु त्यांचा मृतदेह मिळून आला नाही. हा पहिला पार्ट सोडल्यानंतर या प्रकरणाचा आता दुसरा पार्ट समोर आलाय. हा दुसरा पार्ट म्हणजे या प्रकरणामध्ये या आरोपींनी जे 30 लाख रुपये स्नेहलता चुंबळे यांच्याकडून घेतलेले होते, जे हिसकावलेले होते, त्यांचा खून केलेला होता, हे 30 लाख रुपये पोलिसांनी या साऱ्या 9 ते 10 महिन्याच्या कालावधीमध्ये रिकव्हर केलेले होते आणि आता न्यायालयाच्या आदेशाने हे पैसे चुंबळे कुटुंबियांना देण्यात आलेले आहेत. पण जरी या प्रकरणामध्ये आरोपींनी जे पैसे स्नेहलता चुंबळे यांच्याकडून घेतलेले होते ते रिकव्हर करण्यात आले, आरोपी देखील या गुन्ह्याचे पकडण्यात आलेले आहेत. पोलिसांनी या साऱ्या प्रकरणामध्ये तांत्रिक पुरावे जोडलेले आहेत, त्यांचं लास्ट लोकेशन देखील ट्रेस करण्यात आलं. या आरोपींना स्नेहलता चुंबळे यांच्यासोबत ज्या लोकांनी शेवटचं पाहिलं त्यांचे देखील जाबजबाब या साऱ्या प्रकरणामध्ये नोंदवण्यात आलेले आहेत. विशेष म्हणजे या प्रकरणामध्ये आता चार्जशीट देखील दाखल झालेला आहे. परंतु दुसरा पार्ट समोर आल्यानंतरही स्नेहलता चुंबळे यांचा मृतदेह आजपर्यंत पोलिसांना मिळून आलेला नाही. या साऱ्या प्रकरणामध्ये आता पोलिसांनी मृतदेह न सापडल्यामुळे आरोपींनी पुरावा नष्ट केल्याचं वाढीव कलम या साऱ्या प्रकरणामध्ये ॲड करण्यात आलेलं आहे आणि हे प्रकरणाची चार्जशीट जी आहे ती आता कोर्टात दाखल करण्यात आलेली आहे. म्हणजे एकीकडे दृश्यम चित्रपटामध्ये ज्या पद्धतीने शेवटपर्यंत त्या तरुणाचा मृतदेह पोलिसांना सापडत नाही, तो जगासमोर येत नाही, अगदी त्याच धर्तीवर स्नेहलता चुंबळे हत्याकांडामध्ये देखील कथानक आपल्याला दिसून येतं. या प्रकरणामध्ये पोलिसांनी आरोपी देखील ताब्यात घेतलेले आहेत, त्या प्रकरणातले पैसे देखील रिकव्हर करण्यात आलेले आहेत. पोलिसांनी या साऱ्या गुन्ह्याचं वाढीव कलम देखील दोषारोपपत्र दाखल करताना लावलेलं आहे, परंतु स्नेहलता चुंबळे यांचा मृतदेह आजपर्यंत पोलिसांना मिळून आलेला नाही. अगदी दृश्यम चित्रपटाला ज्या पद्धतीने कथानक आहे त्याच कथानकाला साजेसं jalgaonातील हे हत्याकांड आहे. तुर्तास इतकंच.